माझं नाव रंजना शामराव कांबळे. मुख्यमंत्रीमाझीलाडकीबहीणयोजना तून मला पैसे भेटले आहेत. 3000 रुपये. काल माझ्या मोबाईलवर 11 वाजून 11 मिनिटाला मॅसेज आलेला आहे. आम्ही सर्वजण खूप खुश झालोत. आमच्या दाही बायकांना पैसे मॅसेज आलेला आहे. आम्ही सर्वजण एकत्र बसून बघितला आणि सर्वजण पैसे आलेले बघितले. मग त्यांनी आज आम्ही सगळेजण खरेदीला चालू आहोत. असेच मुख्यमंत्री साहेबांनी आमच्या दर महिन्याला पैसे पाठवत राहायचे. आम्ही हे फॉर्म महानगरपालिकेकडून भरलेला आहे. माझा भाऊ आम्हाला ती दर महिन्याला पैसे टाकतात. मग म्हणजे त्यांच्याकडून आमच्या साहेबाकडून घ्यायची गरज नाही. आम्ही स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी पैसे टाकलेत ना, त्यांच्यातून आम्ही खरेदी करू, काही साड्या वगैरे असं काही घेऊ आणि म्हणजे घरगुती काही सामान, म्हणजे संसाराला काही लागल समजा, त्यांच्याकडून खूप मदत झाली आम्हाला.